स्वागत आहे शेतकरी मित्रांनो manish khare या यूट्यूब चॅनलवर. आज आपण वांगीसाठी पहिली फवारणी घेणार आहोत आणि त्या फवारणीसाठी आपण जे काही घटक घेतले आहे त्याचा फायदा काय आहे आणि कशासाठी आपण ते घेतलं ते सुद्धा आपण संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपण आज या पहिल्या फवारणीसाठी आपण हे जे घटक घेतले आहे त्याची माहिती पाहून घेऊया. तर आपण या ठिकाणी ॲडमोर हे घेतलं आहे, तर याच्यामध्ये इमिडाक्लोप्राईड 70%वाला आहे. ठीक आहे, आपण इमिडाक्लोप्राईड लिक्विडवाले घेऊ शकतो, आपण पावडर फॉर्मवाला घेतला आहे. ठीक आहे, त्याचनंतर आपण त्याचसोबत घेतला आहे आपण ॲसिफेट हे 75%वाला घेतला आहे आपण. आणि हे दोन्ही कॉम्बिनेशन आपण पहिल्या फवारणीमध्ये का घ्यायचं आहे, कारण की आपण कधीच आहे आपलं कुठले पीक असो रोग आल्यावरच आपण त्याच्यावर ट्रीटमेंट करतो. रोग येण्याआधी आपण कधीच रोग येऊ नये म्हणून कधीच ट्रीटमेंट असं करत नाही, बरोबर आहे. परंतु हे जे काही कॉम्बिनेशन आहे हे दोन्ही, तर याचा फायदा असा होणार आहे, कारण की थ्रिप्स असो, मावा असो, तुरतुडे, जे काही बारीक सूक्ष्म कीड असन, कारण की आपल्याला दिसत नाही पण या पिकावरती असते आणि ज्याच्यापासून आपल्या पिकावर अळी येते ते थ्रिप्स असो, बारीक तुरतुडे असो, जे काही कीटक असते झाडावर त्याच्यापासून आपल्या याच्यावर अळी निर्माण होते. पतंग वगैरे असतात, त्या पतंगचं सुद्धा नियोजन करावं लागते. तर अशा पद्धतीनं पहिली फवारणी जर घेतली तर आपण म्हणजे निरोगी झाड निरोगी असलं तर त्याची ग्रोथ वगैरे सुद्धा होत राहील आणि त्याचबरोबर आपलं झाड निरोगी असलं तर चांगल्या पद्धतीने झाड डेव्हलप होईल. तर म्हणून ही पहिली फवारणी घेणं खूप गरजेचं आहे. आणि याच्यामुळे अळीचं जे प्रमाण आहे तर अळी लवकर येणार नाही, कारण की अळी जे येतात ते लवकर येणार नाही. तर आपल्या मिरचीचासुद्धा आपला रोप लागवणीसाठी आलेला आहे, आपण मिरचीसुद्धा लावलेली आहे. आणि त्याचबरोबर चला समोरचंसुद्धा दाखवतो मी, टमाटरचासुद्धा प्लॉट आहे आपला, ते सुद्धा आपण पाहून घेऊ. गवारसुद्धा आहे आणि सांबारसुद्धा आपण टाकलेला आहे. तर एकंदरीत तुम्हाला एक व्हिडिओ बनवलाच आहे तर ते सुद्धा दाखवतो. तर हे बघा गवार, ठीक आहे, आपण गवार लावलेला आहे. आता याला 10 दिवस झाले निघालेला आहे चांगल्या तऱ्हेनं, ठीक आहे. आणि आता गवार आहे, वांगीसुद्धा आहे आणि टमाटरचा प्लॉट दाखवतो तुम्हाला. हां, हे बघा, हे टमाटरचा प्लॉट आहे. आपण व्हिडिओ टाकले आहे लागवडीचे, बीज प्रक्रिया, लागवड कशा पद्धतीने सर्व व्हिडिओ टाकलेले आहे. ठीक आहे, कोण्या तारखेला आपण लागवड ते सुद्धा दाखवलं. आणि आज आपले टमाटर बघा कशा पद्धतीने बारीक बारीक छोटे टमाटेसुद्धा लागलेले आहे फ्लॉवरिंग स्टेजमध्ये. आणि याला आता बांधायचं वेळ आली आहे, तारबांबू ठोकून याला बांधावं लागतं. ठीक आहे, आता कोथिंबीर दाखवतो तुम्हाला, संभार गावरानी धनी टाकलेले, त्याचासुद्धा व्हिडिओ यूट्यूबला आहे. सर्व व्हिडिओ मी यूट्यूबला टाकलेले आहे आणि ते तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने काय कसं करायचं. हे बघा, हा गावरानी संभार.
तर हा पूर्ण संभार आहे आपला गावरानी, ठीक आहे. परत एक दुसरा प्लॉट टाकला आहे आपण, हा खतम नाही होत तर दुसरासुद्धा सुरू होणार आहे. आता सुरू व्हायचंच आहे, समजा आता याला 15 दिवसांना मार्केटला येण्याजोगतं होऊन जाईल, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं आपण एकंदरीत भाजीपाल्याचं नियोजन केलेलं आहे. तर मित्रांनो, पहिली फवारणी आपण सांगितली आहे त्या पद्धतीनंच करणं गरजेचं आहे. तर एकंदरीत एक का बनवण्याचा व्हिडिओ आणि सर्व माहिती तुम्हाला देण्याचा एक प्रयत्न केला. धन्यवाद.